UPSC MPSCकडे जातो आणि लास्टच्या एका मिनिटात सांगतो UPSC MPSCची मर्यादा काय. आपल्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत, 36 कलेक्टर आहेत. रिटायरमेंटचं वय 60 आहे. किती कलेक्टर रिटायर होतात वर्षाला? का एकाच दिवशी जन्माला आले, एकाच दिवशी जॉईनिंग केलं, एकाच दिवशी रिटायरमेंट आले? मी म्हणतो 36च्या 36 जरी रिटायर झाले ना तर जागा किती निघणार? 36 निघत नाहीत. खालच्याला प्रमोशन द्यायला लागतंय. निम्म्या जागा प्रमोशनला गेल्या, निम्म्या जागा फक्त जाहिरातीला आल्या. 36 कलेक्टर रिटायर होत नाहीत. कलेक्टर रिटायर होणार 1 किंवा 2, जागा किती निघणार? 1 किंवा 2. महाराष्ट्रात 358 तालुके, 358 तहसीलदार, रिटायरमेंटचं वय 60. किती तहसीलदार वर्षाला रिटायर होणार? 2 किंवा 4. जागा किती निघणार? खरा MPSC बरोबर आहे ना? UPSC MPSCचे भरपूर क्लासेस आहेत. इथं नाही म्हटलं तरी 1-2 असतील गारगोटीत, मुरगडमध्ये 1-2 असतील. अहो प्रत्येक तालुक्याला पेव फुटल्यासारखं आहे. जेवढ्या मी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो, महाराष्ट्रात जेवढ्या क्लासेस आहेत ना UPSC MPSCचे, तेवढ्याही वर्षात जागा निघत नाहीत. किती भोळी आशा आहे आपली पालकांची आणि विद्यार्थ्यांची, मी कलेक्टर होणार, मी तहसीलदार होणार, मी IAS होणार. किती मर्यादा आहे. मग मला सांगा, गाडी मोठी की गाडीचं स्टेअरिंग मोठं? काय मोठं? स्टेअरिंग महत्वाचं आहे, पण गाडी मोठी आहे. स्टेअरिंग महत्वाचं आहे. सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे देश चालवण्याची एक व्यवस्था आहे, फक्त स्टेअरिंग आहे. आणि हे स्टेअरिंग कुठं कुठं आहे? पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, RTO, revenue department. संपलं UPSC MPSC. याच्या पलीकडे कुठं भरती नाही आहे. कळालं UPSC MPSC काय? याचा अर्थ मी करू नका असं मुळीच म्हणत नाही. हा तुमचा निर्णय. करायचा असेल तर जरूर करा, पण वयाच्या 24 वर्षाच्या आत कुठेही जॉईनिंग करा. हवं तर 43 वर्षापर्यंत तुम्हाला MPSC देता येते. 43 वर्षापर्यंत MPSCची परीक्षा देत बसा. परंतु तुम्ही काहीच न मिळवता जर MPSCच्या नादी लागला आणि वयाच्या 35-40व्या वर्षी कळालं की आता आपण काही करू शकत नाही, न घर का न घाट का, अशी अवस्था होते. आणि UPSC MPSC मध्ये सिलेक्शन होणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण 60-40%. जे विद्यार्थी ऑलरेडी जॉबला आहेत त्यांचं सिलेक्शन 60% होतंय. फ्रेशर विद्यार्थी फक्त 40% असतात. जो आता तहसीलदार आहे त्याला कलेक्टर व्हावं असं वाटतंय, जो क्लार्क आहे त्याला कुठेतरी प्रमोशन मिळावं वाटतंय, जो PSI आहे त्याला वाटतं DYSP व्हावं. यांचीच भरती जास्त असते आणि त्यांचं सिलेक्शन जास्त असतं. का? तर एक्झाम हॉलमध्ये बसताना हे दोघेही असतात, फ्रेशर पण असतो आणि जॉईनिंग ऑलरेडी जॉईन असणार पण असतो. ह्यातली बेटर अवस्था कोणाची असेल परीक्षा देताना? कोण? ज्याच्याकडे जॉईनिंग आहे, ज्याच्या हातात नोकरी आहे, तो अगदी फ्री स्टाईलने एक्झाम देतो, प्रेशर काहीच नाहीये. पण जो फ्रेशर आहे त्याचं प्रेशर भरपूर असतं, स्वतःचं असतंय, समाजाचं असतंय, आईवडिलांचं असतंय. आईवडील कंटाळलेले असतात, अरे बाबा किती दिवस MPSC करणार, झाले की 7 वर्ष 8 वर्ष, किती दिवस करणार.
2015ला माझ्याकडे एमपीएससी करायला आलेले विद्यार्थी आत्ता 2023ला सिलेक्शन झालं. किती? 2015 ते 23 किती वर्ष झाली? 8 वर्षानंतर सिलेक्शन झालं. मग तुमची थांबायची तयारी पाहिजे बाळांनो, तेवढी पेशन्स पाहिजेत. 7-8 वर्ष थांबायची तयारी पाहिजे, त्यावेळेस यूपीएससी एमपीएससी होते. आणि 1-2 वर्ष करणार असाल तर तुमचं काम नाही आहे. समजतं? यूपीएससी एमपीएससी असेल, ठीक आहे, करायचं असेल तर करा, पण आधी हातात कोणता तरी जॉब मिळवा आणि नंतर मग या सेक्टरकडे जावा. आणि जर एकाच सेक्टरवरती अवलंबून राहिला तर यूपीएससी एमपीएससी करणारा विद्यार्थी, पुन्हा एकदा लक्षात घ्या, घर का घाट का ते म्हणत नाही, ते सोडून द्या, पण मराठी भाषेत शुद्ध ग्रामीणमध्ये सांगतोय, यूपीएससी एमपीएससी करणारा विद्यार्थी ना MIDCच्या लायकीचा राहतो ना शेती करण्याच्या लायकीचा राहतो.